नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल भारत जिंकला, ICC champions trophy भारताने जिंकली, ती पाकिस्तानमध्ये झालेली होती. परंतु या ट्रॉफीच्या नंतर Shyoab Akhtar, जो पाकिस्तानचा पूर्व तेज गेंदबाज आहे, बॉलर आहे, त्याने काय म्हणलं ते एकदा बघा.
जी, ICC champions trophy Hindustan ने जीत ली है और एक अजीब सी चीज़ मैंने देखी है कि पाकिस्तान क्रिकेट बोर्ड का कोई नुमाइंदा यहाँ खड़ा नहीं था. पाकिस्तानी चैंपियंस ट्रॉफी होस्ट कर रहा था और पाकिस्तान का कोई भी नुमाइंदा यहाँ पे नहीं खड़ा था. ये बात मेरी समझ से बाहर है. कोई रिप्रेजेंट करने क्यों नहीं आया ट्रॉफी और कोई देने यहाँ पे क्यों नहीं आया? It is beyond me point to think about it, please. World stage है, यहाँ पे आपको होना चाहिए था, but sadly I could not see any Pakistan Cricket Board member out there और ये hosted by us and yet there is nobody there. Think about it. Feeling very down to see that.
तर मंडळी, हा आहे Shyoab Akhtar. एकेकाळी पाकिस्तानची सुपर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा Shyoab Akhtar, सचिन, सेहवाग, द्रविड यांना अक्षरशः घाम फोडणारा हा Shyoab Akhtar. तर हे सगळं प्रकरण आता तुमच्या लक्षात आलंच असेल. Shyoab Akhtar काय म्हणतोय हे देखील तुम्हाला लक्षात आलंच असेल. Shyoab अख्तरचं म्हणणं आहे की मेजबान म्हणजेच आयोजक, ICC champions trophy 2025चं आयोजकत्व हे पाकिस्तानकडे होतं. भारत हा पाकिस्तान देशात मॅचेस खेळणार नाहीत म्हणून भारताच्या होणाऱ्या मॅचेस या दुबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. इतर देशांच्या मॅचेस ह्या पाकिस्तानमध्ये झाल्या. एक दिवस पाऊसही आला आणि बाथरूम साफ करण्याचे जे वायपर्स आहेत त्या वायपर्सने मैदानावरचं पाणी साफ करणारे चित्र सगळ्यांनी पाहिले. त्यावरती क्रिकेट विश्वातल्या अनेक दिग्गज मंडळींनी टीका देखील केली की असं चित्र आम्ही आजपर्यंत कुठं पाहिलं नाही किंवा कुठल्याही देशात पाहिलं नाही. परंतु काल ICC champions ट्रॉफीची फायनल मॅच पार पडली. न्यूझीलंड आणि भारत यांच्यामध्ये ही मॅच झाली. अतिशय सुंदर मॅच झाली. भारताने सामना जिंकला, सामनाच काय कपही जिंकला. आणि हे झालेलं असताना ज्यावेळेस प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं किंवा क्लोजिंग सेरेमनी होती, या क्लोजिंग सेरेमनीला जगभरातले लोक होते, पण ज्यांनी या चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन केलेलं होतं त्या पाकिस्तानच्या मोठ्या किंवा कुठल्याही व्यक्तीचा समावेश यामध्ये दिसला नाही.
अगदी भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचे चिरंजीव यांनी भारताला जी ट्रॉफी दिली ती चर्चेचा विषय ठरली. ICC champions ट्रॉफीचं विजेतेपद ज्यांच्या हस्ते भारतीय टीमने स्वीकारलं ते भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचे चिरंजीव होते. आणि या संपूर्ण प्रकरणात शोएब अख्तर याने पाकिस्तानच्या कुठल्याही व्यक्तीने यामध्ये सहभाग का घेतला नाही किंवा पाकिस्तानच्या व्यक्तीला सहभाग का दिला नाही, कारण आयोजकच पाकिस्तान होतं. पाकिस्ताननेच ही संपूर्ण सिरीज आयोजित केलेली होती आणि त्याच सिरीजच्या प्राइज डिस्ट्रीब्युशनला, क्लोजिंग सेरेमनीला पाकिस्तानमधला कुणीही मोठा व्यक्ती नाही किंवा कोणताही व्यक्ती नाही, याच्यावरती त्याने मात्र आक्षेप घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण सध्या समोर आलं आहे. शोएब अख्तर याने त्याच्या अकाउंटवरनं हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.